इराण आणि इस्रायल युद्धाला सुरुवात झाली आहे. मंगळवारी इराणकडून इस्रायलवर रॉकेट हल्ला केला जात असल्याचा एक भयावह व्हिडिओ दुबईच्या फ्लाईटमधील एका प्रवाशाने रेकॉर्ड केला. न्यूयॉर्क पोस्टने हा व्हिडिओ प्रसिद्ध केल्यानंतर या युद्धाची दाहकता अनेकांना धडकी भरवणारी ठरली. या व्हिडिओतून या क्षेपणास्त्र हल्ल्याची तीव्रता दिसून येते. इराणकडून 180 बॅलिस्टिक क्षेपणास्त्र डागण्यात आले असं इस्रायलने स्पष्ट केलंय. ही क्षेपणास्त्र इस्रायलच्या संरक्षण यंत्रणेनं आणि अमेरिकेच्या नौदलाने रोखली आहे. इस्रायल संरक्षण दलानेही प्रत्युत्तर करण्याची धमकी दिल्याने भीषण युद्धाची शक्यता वाढली आहे. इस्रायलचे पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू यांनीही शत्रू राष्ट्राला कठोर शब्दात दम दिला आहे. या क्षेपणास्त्र हल्ल्याची किंमत इराणला चुकवावी लागेल असा इशारा त्यांनी दिलाय. आम्ही बदला घेतल्यास प्रचंड नुकसान होईल असा इशारा तेहरानने दिलाय. त्यामुळे मध्य पूर्वमधील मोठ्या भूभागावर युद्धाची भीती निर्माण झाली आहे. या हल्ल्यानंतर अमेरिकेने आपला जुना मित्र इस्रायलला पूर्ण पाठिंबा दिलाय. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष जो बायडन हे स्वतः रात्री उशिरापर्यंत इराणच्या हल्ल्यावर लक्ष ठेवून होते. इस्रायलच्या दिशेने येणारी रॉकेट आणि क्षेपणास्त्रे तातडीने पाडण्याचे आदेश त्यांनी US नेव्हीला दिले. दुसरीकडे इराणच्या सशस्त्र दलानेही जोरदार हल्ला केला जाईल अशी स्पष्टोक्ती दिली आहे. एका निवेदनानुसार राजकीय सुरक्षा बैठकीत नेतन्याहू यांनी इराणने रात्री मोठी चूक केली आहे, त्याची भरपाई त्यांना करावीच लागेल असा इशारा त्यांनी दिलाय. तत्पूर्वी इस्रायली सैन्याने मुसलमान, ईसाई आणि यहुदींसाठी पवित्र समजल्या जाणाऱ्या जेरुसलेमच्या जुन्या शहरावर इराणी क्षेपणास्त्राचा वर्षाव करत सोशल मीडियावर पोस्ट व्हायरल केले आहेत. गेल्या 2 आठवड्यापासून लेबनानने इस्रायलवर हल्ले वाढवले आहेत. इराणने मंगळवारी केलेल्या हल्ल्यात इस्रायलवर 180हून अधिक बॅलिस्टिक क्षेपणास्त्र डागली आहेत असे इस्रायलनं म्हटलं आहे. त्यानंतर संपूर्ण इस्रायलमध्ये अलार्म वाजू लागले आणि जेरुसलेम आणि जॉर्डन नदीच्या खोऱ्यात स्फोटकांचे आवाज ऐकू येऊ लागलेत. इराणच्या हल्ल्यानंतर इस्रायलच्या नागरिकांनी बॉम्बे आश्रयस्थानांमध्ये सहारा घेतला. तेथील स्थानिक टीव्हीचे पत्रकारही जमिनीवर पडलेले दिसले. रेव्होल्युशनरी गार्ड्सने सांगितलं की इराणच्या सैन्यात प्रथमच हायपरसॉनिक फताह क्षेपणास्त्राचा वापर करण्यात आलाय. मात्र त्यापैकी 90% क्षेपणास्त्र यशस्वीरित्या परतून लावले गेले.